नमस्कार, मी काळूराम बबन लंगोटे, मुक्काम पोस्ट वाफगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे. आपण पाठीमागे आमच्या गाई गोठ्यामधल्या जवळजवळ दहा मुलाखती पाहिल्यात. त्या दहा मुलाखतींमध्ये बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की तुम्ही गाई दाखवल्या, तुम्ही तुमचा वळू दाखवला, परंतु तुम्ही वासरांचीही सेपरेट मुलाखत घेऊन सादरीकरण करावं. त्या हिशोबाने आमचा एक प्रयत्न आहे. आता आमच्याकडे ज्या तीस चाळीस गायी आहेत त्या गायींची ही खोंड आहेत. आमच्याकडे जवळपास तीन चार जातींच्या गायी आहेत खिलारमधल्या. खिलारमध्ये अनेक जाती मोडतात, त्याच्यात आमच्याकडे ज्या तीन चार जातींच्या गायी आहेत त्यांचीच ही सर्व खोंड आहेत. त्यापैकी हा जो खोंड आहे तो आमच्याकडे एक गावरान गाई आहे, पहिल्यापासून अगदी कपिलामध्ये मोडते ती, पण वर्ण सोडा आहे, शंभर टक्के कपिला नाही आहे. परंतु तिला आमच्याकडे वळू चांगला असल्यामुळे तिला Breed करून आम्ही एक खिलारमध्ये क्रॉसिंग करून त्या वळूच्या पैदाशीने त्या गाईला हा मोरा गोरा तयार झालाय. हा पण खूप ॲग्रेसिव्ह आहे, चपळ आहे, शर्यतीसाठी हा एक नंबरचं काम करू शकतो. त्या गाईला जवळजवळ तीन चार वितं झाली. आत्तापर्यंत जेवढी वासरं झालीत तेवढी वासरं आमच्याकडे चांगल्या किमतीने याच्यापासून विक्री झालेली आहे. आणि शर्यतीला पण आम्ही त्यांचा ज्यावेळेस सहभाग घेतला त्यावेळेस सर्वच वासरं या गाईचे आपल्याकडे पळालेले आहेत आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे योग्य Breed आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे आता हे दुसरं खोंड आहे, हे सुद्धा प्युअर माणदेशी गाईचं खोंड. आमच्याकडे ही माणदेशी गाय घरीच तयार झालेली, जवळजवळ आमच्याकडे सगळ्याच गायी घरी तयार झालेल्या आहेत, पण त्यापैकी ही एक, याची आईचं जवळजवळ हे चौथं पाचवं वीत आहे. आमच्याकडं याच्या या गाईच्या पहिल्या विताचं खोंड पण आत्ता शर्यतीसाठी चालू आहे. एक नंबरचा जवळजवळ पाच फूट उंचीचा, पाच साडेपाच फूट उंचीचा आणि पूर्ण ॲग्रेसिव्ह आता जवळजवळ पाच साडेपाच वर्षाचा तो खोंड आहे आणि त्याचाच भाऊ हा आहे. आतापर्यंत या गाईला तीन गोरे आणि दोन कालवडी झाल्यात. कालवडी आमच्या गोठ्यात आत्ताही आहेत, त्या कळपात आपण पाहिलेले असतील. आणि त्याच म्हणजे त्याच गाईच्या जातींमधला हा एक खोंड आहे, माणदेशीमधलाच आहे, पण प्युअर Khillar Breed केल्यामुळे सर्जाच्याच पोटचा आहे, सर्जानेच Breed केलेल्या गायींची वासरं आहेत. तर हे जे ब्रीडिंगचा आपला विषय आहे, काही मंडळींनी आम्हाला अनेकदा कमेंट केल्या की तुम्ही Breed करताना क्रॉस करू नका, पण आपल्या ह्या Khillar जाती ज्या चार प्रमुख Khillar जाती आहेत त्यामधली ही Khillar जाती एक माणदेशी पंढरपुरी परत कोसा Khillar या ज्या दोन चार जाती आहेत ना त्यामध्ये म्हैसुरी त्या जातीमध्ये क्रॉस केलं तर अडचण नाही. फक्त गिर आणि खिलारमधली ही Khillar पंढरपुरी किंवा माणदेशी ही क्रॉस करू नये, किंवा जर्शी आणि Khillar ही कधी क्रॉस करू नये. त्यामुळे कुणाला काही प्रश्न असेल तो सेपरेट कमेंटमध्ये विचारला तरी हरकत नाही. आता हा पहा, आमच्याकडं प्युअर माणदेशी गाईचं हे खोंड. ज्यावेळेस आपण पहिल्यांदा शूटिंग केलेली होती, पहिल्यांदा पाहिलं होतं आपण की व ही त्यावेळेस पाच सहा महिन्याची वासरं होती, आता ती साडेनऊ दहा महिन्यापर्यंत गेलीत. तर ॲग्रेसिव्हमध्ये किंवा चपळतेत सर्वात शेवटचा कळस म्हणता येईल त्याला, त्यापैकी ही दोन खोंड आहेत आमची. आता कोण म्हणतंय क्रॉसिंग करू नये, पण क्रॉसिंग केल्यानंतर जी काही चपळ खोंड मिळालीत आपल्याला, अनेक जणांचं म्हणणं झालं किंवा बाकीच्या गोठ्यांवरती वासरं आहेत ती पाहिली, तुमची वासरं चपळ का? तर आम्ही त्याला हेच उत्तर देऊ की आमच्या ज्या गायी आहेत ह्या डोंगर माथ्यावर चरणाऱ्या गायी आहेत आणि त्यांना जे ब्रीडिंग केलेलं आमचं सर्जा चपळ वळू आहे तो आम्ही शर्यतीसाठी खास वापरलेला वळू आहे. फुल ॲग्रेसिव्ह आहे, शर्यतीला एक नंबरला शर्यतीत बक्षीस मिळवणारा तो वळू आहे. आणि शर्यतीची खोंड तयार करण्यासाठी चपळ खोंडाची म्हणजे चपळ वळूची गरज असते आणि म्हणूनच आम्हाला ह्या लेवलची खोंड मिळालेली आहेत. आता तुम्ही पहा, यांना आम्ही जवळपास साधारणतः एक पाच चार पाच महिन्यापासून खुराक द्यायला सुरुवात केली. तर खुराक देता देता दूध पण त्यांना आजपर्यंतही ती दुधाला पूर्ण पिती आहेत. तर हा खोंड जो आहे तो आता साडेनऊ ते दहा महिन्याचा झालेला आहे. आता हा जो खोंड आहे तो आमच्याकडं पूर्ण साडेपाच फूट उंचीची गाई आहे, माणदेशी क्रॉसमधली, आणि तिच्या आईला म्हैसूर ब्रीडिंग केलं होतं त्यावेळेस ती गाय आम्हाला मिळाली आणि तिला म्हैसूर केलं तेव्हा हे खोंड आपल्याला मिळालं. तर हे खोंड साधारणतः साडेनऊ ते दहा महिन्याचं झालेलं आहे. आपण पहिल्यांदा क्लिपमध्ये पाहिलं होतं त्यावेळेस ते साडेपाच सहा महिन्याचं होतं. आमच्या आजूबाजूच्या गावात आम्ही आता रिहर्सल चालू केली आहे शर्यतीसाठी यांची, तर आमच्या आजूबाजूच्या चार सहा गावांमधले जे रिहर्सल पाहायला लोक येतात तर त्यांनी यांचं नाव फास्टर ठेवलेलं आहे आणि एवढीच फास्ट त्याला गती आहे. आता आपण सादरीकरण करू शकत नाही कारण आपल्या शर्यती आत्ता चालू नाही आहेत, नाहीतर याची क्लिप जर पाहिली तर चांगल्या चांगल्यांचं येड पळल एवढी फास्ट गती आहे याला, आणि याची गती आहे म्हणूनच तो फास्टर म्हणून ओळखला जातोय. आता आपा एक पंढरपुऱ्या जातीची गाय आहे आमच्याकडे. त्या पंढरपुरी जातीचं प्युअर Breed केलेलं म्हणजे सर्जाचं Breed. आणि सर्जाच्या Breed मध्ये हा प्युअर खिलारमध्ये सर्जाचा म्हैसूर क्रॉसचा एक टॉप मॉडेलमध्ये अगदी Khillar म्हणजे मला नाही वाटत की याच्यापेक्षा पुढची काही खिलारमध्ये जात असती म्हणून. आपण भरपूर ठिकाणी पाहिले Khillar गाई पाहिल्यात, Khillar वासरं पाहिल्यात, पण त्याची दिशिंग, त्याचं शरीर पाहिलं तर पूर्ण म्हैसूऱ्याचं, कलर पाहिलं तर पूर्ण पंढरपुरीचा, परत शिंग पंढरपुरीची येऊन पातळ अगदी म्हैसुऱ्यांसारखी. म्हणजे ही सुद्धा जी ब्रीडिंग आहे ही प्युअर ब्रीडिंग आणि प्युअर, तर या प्युअर पंढरपुरी गाईपासून सर्जाचं ब्रीडिंग केल्यानंतर आम्हाला एवढा चपळ आणि एवढा जातीवंत वासरू मिळाले. मला नाही वाटत की बुवा ह्या सर्जापेक्षा अजून कुठल्या जातीचं ब्रीडिंग केलं असतं किंवा तर ह्या जातीचं वासरू आम्हाला मिळलं असतं. त्याच्यामुळे मानदेशीला म्हैसूर क्रॉस एकदम परफेक्ट बसू शकतं आणि त्यापासून ह्या लेवलची वासरं मिळू शकतात. त्याचप्रमाणे हाही आमच्याकडे प्युअर पंढरपुरी गाईचा खोंड, याला आम्ही ससा म्हणून म्हणतो, सशासारखाच पांढरा शुभ्र कलर. आता कोण म्हणतं म्हैसूर क्रॉसचा वासरू आलं तर मळखाऊ म्हणजे म्हैसूर क्रॉसवर कोस जन्माला येतं, पण आमच्याकडे प्युअर पंढरपुरी गाईला ब्रीडिंग करून सुद्धा पूर्ण सफेद वासरं जी तयार झाली त्याच्यामध्येच हा एक आम्ही शर्यतीला ज्यावेळेस रेसल घेतली त्यावेळेस अगदीच म्हणजे या सर्वच खोंडांमध्ये कोणता कमी आणि कोणता जास्त असा लपवायला दाखवायला जागा नाही, इतकं चपळ ही वासरं आहे. आता ह्या पहा आमच्या गावरान मिक्समध्ये कोशा कलरच्या गाया म्हणजे डार्क कोशा आणि त्यांना सर्जाचं ब्रीडिंग. ज्यावेळेस मी फोटो टाकले होते फेसबुकला असेल किंवा ज्या आपल्या ह्या क्लिपा पाहिलेल्या आहेत आपण यूट्यूबच्या, त्या क्लिपांमध्ये सुद्धा कोणत्या गाईचं किंवा कोणत्या जातीचं वासरू आहे यात सुद्धा हे सुद्धा ओळखायला संभ्रम तयार होतो माणसाच्या अंगात किंवा नक्की याला म्हैसूर म्हणावं, गावरान म्हणावं, माणदेशी म्हणावं की म्हैसूर म्हणावं. तर आम्ही ह्या ज्या गायी आहेत आमच्याकडं गावरानपासून तयार झालेल्या आणि काळ्या कोशा अशा मळखाऊ कलरच्या, त्याला आम्ही हे सर्जाचं ब्रीडिंग केलं होतं. आणि हे जे चोवीस कॅरेट सोनं आम्हाला मिळाले किंवा आत्तापासून जन्माला आल्यापासून पाहिल्या तर लोकांनी मागणी चालू केली, बुवा हे प्यायचं तुटल्यावर आम्हाला वासरू द्या, ही कारवड आम्हाला द्या, आम्ही तिचा सांभाळ करू, आम्ही तिची पैदास वाढवू, तुम्हाला पाहिजे तो मोबदला घ्या, पण ह्या वासरांमधले एक तरी वासरू आम्हाला द्या. तर आम्हाला जी खास आम्ही पैदा केलेली आदमून म्हणा किंवा विशेष Breed करून, तर ही वासरं आम्ही काय कुणाला देणार नाहीत, कारण यांच्यापासून आम्हाला याच्या पुढची उत्पत्ती तयार करायची आहे. बाकीच्यांप्रमाणेच याही सफेदमधल्या माणदेशी गायींची ही दोन वासरं, यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर जवळजवळ पाच साडेपाच फुटाच्या त्या गायी आहेत मोठ्या मोठ्या. आणि यांनाही आम्ही विशेष करून सर्जाचंच ब्रीडिंग करून हे वासरं तयार केलेली आहेत. आता हे वयाने त्यांच्यापेक्षा तीन तीन चार चार महिन्याचे लहान आहेत, पण आमच्या अजून यांना शर्यतीसाठी रेसल वगैरे काय झालेलं नाही. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे की बुवा ही त्यांच्याच पटीत काहीतरी चपळपणा दाखवतील आणि शर्यतीसाठी शंभर टक्के तयार होतील, याला आम्हाला शंका नाही आहे. धन्यवाद. काळूराम बबन लंगोटे, मुक्काम पोस्ट वाफगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे.
महाराष्ट्र काय, कर्नाटक काय, सर्वांनी सबस्क्राईब करा Khillar Maharashtrachi Shaan आणि क्लिक करा बेल आयकॉनवर. एन्जॉय.